राशीन ता.कर्जत येथून कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवलेल्या 16,80,000 रुपये किमतीच्या 16 गोवंशीय जनावरांची सुटका, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 12 जुलै 2025 रोजी पथक कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की राशीन गावामध्ये आळसुंदा रोड येथे सचिन मोहन आढाव यांच्या घराच्या पाठीमागील काटवनात व हिरामन उर्फ भाऊसाहेब आढाव यांच्या घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये बबलू उर्फ इरफान कुरेशी व त्याच्या साथीदारांनी गोवंश जातीचे जनावरे कत्तल उद्देशाने निर्दयतेने डांबून ठेवले आहेत. पथकाने पंचासमक्ष मिळालेल्या माहितीवरून नमूद ठिकाणी छापा टाकला असता ठिकठिकाणी गोवंश जातीचे जिवंत जनावरे निर्दयतेने बांधून ठेवल्याचे दिसून आले. घटना ठिकाणावरून 16,80,000 रुपये किमतीचे एकूण 26 गोवंश जातीचे जिवंत जनावरे ताब्यात घेण्यात आली आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करण्यास मनाई असताना कोठून तरी गोवंशीय जनावरांची खरेदी करून त्यांची कत्तल करण्याच्या उद्देशाने विना अन्न पाण्याचे निर्दयतेने बांधून ठेवताना मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करत आहेत.